नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात दसरा याविषयी सुंदर निबंध. दसरा सण आहे मोठा, नाही आनंदाला तोटा. दसरा हा सण अश्विन शुद्ध दशमीला येतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नऊ दिवस नवरात्र असते. त्यानंतरचा दहावा दिवस म्हणजे दसरा. दसरा या सणाची परंपरा फार वर्षापासूनची आहे. याच दिवशी देवीने महिषासूर या राक्षसाचा वध केला. प्रभू श्री रामचंद्रांनी याच दिवशी रावणाचा वध केला. पांडव अज्ञातवासात राहण्याकरता ज्यावेळी विराटच्या घरी गेले त्यावेळी त्यांनी आपली सारी शस्त्रे शमीच्या झाडाखाली ठेवली होती. अज्ञातवास संपल्यानंतर त्यांनी तेथील शस्त्रे परत घेतली व त्या झाडाची पूजा केली. तोच हा दिवस म्हणजे दसरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ल्यावर भवानी देवीच्या उत्सवाला याच दिवशी प्रारंभ केला. पेशवाईत सुद्धा या सणाचे महत्त्व मोठे होते. बाजीराव पेशवे याच दिवशी पुढील स्वारीचे बेत कायम करीत. अनेक शूर पराक्रमी राजे याच दिवशी दुसऱ्या राज्यावर स्वारी करण्यास जात असत. दसरा म्हणजे विजयादशमी. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. विजयादशमी म्हणजे हमखास विजय मिळवून देणारा दिवस. त्यामुळे हा दिवस सर्व कामांना शुभ मानतात. विद्यार्थी पाटीवरील सरस्वतीचे पूजन करून उत्तम विद्या प्राप्त होवो अशी सरस्वतीला प्रार्थना करतात. दसरा सरस्वती आणि लक्ष्मी म्हणजेच ज्ञान आणि धन यांची उपासना करण्याचा दिवस.
घरासमोर सुंदर रांगोळी काढतात. दाराला झेंडूच्या फुलांचे तोरण बांधतात. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. आपट्याची पाने एकमेकांना सोने म्हणून वाटतात. एकमेकांना भेटून दसऱ्याच्या शुभेच्छा देतात. आपापसातील मतभेद विसरून प्रेमभाव, बंधुभाव निर्माण करण्याचा सण म्हणजे दसरा होय. दसरा म्हणजेच सत्याचा विजय आणि असत्याचा पराभव.